हॅलो फ्रेंड्स, तर आज मी परत तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर ते आहे फिश फ्रायचं. कुरकुरीत फिश फ्राय कशी करायची मी तुम्हाला सांगत आहे. इथे फिश मस्तपैकी धुवून घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला मीठ टाकायचं आहे 1 चम्मच, 1 चम्मच हळद टाकायची आहे आणि आलं लसणाचं पेस्ट टाकायचं आहे आपल्याला 3 ते 4 चम्मच. आणि आपल्याला हिरोती टाकायची आहे, म्हणजेच रेड चिल्ली पावडर, आणि आपल्याला धनिया पावडर, कोरिएंडर पावडर टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या मस्तपैकी. आणि खूप चवीला लागते, एकदम जसं आपल्याला बाहेर मिळते सेम तसं कुरकुरीत लागते. तर त्यासाठी आपल्याला रवा घ्यायचा आहे बारीकवाला आणि त्यावर टाकायचा आहे रेड चिली पावडर आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे त्यांची ट्रिक असते क्रिस्पी करायसाठी. आणि मच्छी पण खूप मस्तपैकी फ्राय होते, कुरकुरीत होते हे ट्रिक वापरल्याने. तर रवा बारीकच घ्यायचा आणि जर तुमच्याकडे मोठा रवा असणार तर मिक्सरला लावून घ्या थोडा आणि बारीक करा, मग त्यावर हिरोती वगैरे टाका. तर इथे मी तेल गरम करून घेतलं आहे पॅनवर आणि मस्तपैकी आपली जे मॅरिनेट करून ठेवलेली 2 तास तरी ठेवावं लागतं मॅरिनेट करायला. आणि मग 2 तासानंतर मी इथे तळायला घेत आहे मस्तपैकी. त्यावर मस्त रवा आपण हे करून घेतलेला आहे सगळीकडनं एक नंबर. त्याला मस्तपैकी आपण सगळ्या पीसेसला आपल्याला रवा लावूनच तळायचा आहे. खूप क्रिस्पी होतात आणि टेस्टी होतात आणि सेम जसं आपल्याला बाहेर मिळतं खायला तसंच सेम लागते. आणि आपल्याला व्यवस्थित सगळ्या पिसांना डीप फ्राय करून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि लो टू मीडियम फ्लेममध्ये तुम्ही याला फ्राय करा, म्हणजे क्रिस्पी होतात. जास्त हे केलं तर मग आतनं तुम्हाला चव मिळणार नाही, म्हणून क्रिस्पी व्हायसाठी एकदम लो फ्लेम किंवा मीडियम फ्लेममध्ये तुम्ही तळा आणि फ्राय करा. आणि आपल्याला व्यवस्थित सगळं हे करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी आपल्याला यावर मस्तपैकी आता गार्निशिंग करायचं आहे. थोडासा कोथिंबीर चिरून मस्त बारीक बारीक यावर टाका. आणि रेसिपी आवडली असणार तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसणार तर, आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा नोटिफिकेशनसाठी. Thank you so much.